ভৱন দৰ্শনা পোন্ধৰপুৰ দৰ্শনা প্ৰত্যেক আমি যাব আছে কাইড়ুকে মাথা আছে পুনৰ নিয়োজন আমাৰ কোচলা সরকার স্থাপন সংশয় সংশয় না সুবিধা কুড়ে সঙ্গে পুড়া নিবেদন কে পুরো আমি সামূহিক करणार महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी आंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एखाद्याच बहुतेक असंही होऊ शकतो की हे उपोषण बहुतेक आणखी विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचारलंय की सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं तर आमरण उपोषण आज नाही तर मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकत शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकत की दादा सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी भाजप देवेंद्र फडणवीस आहे पाठिंबा असणार नाही शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असले तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास कोणी झालं

सरका कर नुँण... नुँण सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल आंतरवाली करायचं का मुंबईत करायचं नवीन मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झालं झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीने आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक आमदार नको आणि घराघरातले लापो मराठी दादा दादा मराठी विधानसभेत जो फ्रॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजाची जी चव आपली उभा केली ती दिसली राहील त्याच्यामुळे कारण शोध किंवा काय आपल्याला वाटतं की कसं हा प्रश्न करा त्याला काय कारण उघड उघड मैदानातच नव्हतं पाडून टाकले असते ना दंड पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कोणाचा धावण्याला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मूर्खासारखा मी समाज कुणाच्या धावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ दे समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझा मराठीचे ते घरी आमदाराने मराठी साथ नाही का त्याला कसं कचरा धरून बाहेर काढतील